नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्यवसाय करता का? दुकान आहे, सर्व्हिस देता, फ्रीलॅन्सिंग करता, पण एक प्रश्न सतत डोक्यात येतो, GST नंबर घ्यावा लागतो का? न घेतल्यास काय होईल? आणि कोणाला GST लागतच नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे प्रश्न सोप्या, स्पष्ट आणि प्रॅक्टिकल मराठी भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. GST म्हणजे काय? GST म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. हा एक असा कर आहे जो वस्तू विक्रीवर आणि सर्व्हिस देताना सरकारला भरावा लागतो. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांनाच GST लागत नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत कोणाला GST नंबर घ्यावा लागतो आणि कोणाला GST घ्यायची गरजच नाही. GST नंबर कोणाला घ्यावा लागतो? एक, बिझनेस टर्नओव्हर लिमिट क्रॉस झाल्यास. जर तुमचा वार्षिक टर्नओव्हर सर्व्हिस बिझनेस असेल आणि वीस लाख रुपयांपेक्षा जास्त असेल, गुड्स बिझनेस असेल आणि चाळीस लाख रुपयांपेक्षा जास्त असेल, तर मित्रांनो, GST नंबर घेणं बंधनकारक आहे. दोन, इंटर स्टेट बिझनेस, राज्याबाहेर व्यवहार. जर तुम्ही दुसऱ्या राज्यात माल विकत असाल किंवा दुसऱ्या राज्यात सर्व्हिस देत असाल, तर टर्नओव्हर कितीही असो, GST नंबर घ्यावाच लागतो. तीन, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विक्री. जर तुम्ही विक्री करत असाल ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, स्विगी और झोमॅटो यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर GST नंबर अनिवार्य आहे. चार, फ्रीलॅन्सर और कन्सल्टंट. जर तुम्ही digital marketing, graphics design, I T service, consultancy करत असाल आणि तुमचा टर्नओव्हर वीस लाख रुपयांपेक्षा जास्त असेल, GST नंबर घ्यावा लागतो. GST नंबर कोणाला घ्यावा लागत नाही? एक, टर्नओव्हर लिमिट खाली असेल तर सर्व्हिस बिझनेस वीस लाख रुपयांपेक्षा कमी, गुड्स बिझनेस चाळीस लाख रुपयांपेक्षा कमी, GST घेणं ऑप्शनल आहे. दुसरे, पूर्णतः सूट व्यवसायांना, उदा. दूध, भाजीपाला, फळे, वर्तमानपत्र विक्री अशा व्यवसायांना GST लागत नाही. तिसरे, स्थानिक छोटे व्यवसाय. जर तुम्ही फक्त स्थानिक म्हणजे तुमच्या जिल्ह्यात काम करता, ऑनलाईन विक्री करत नाही आणि टर्नओव्हर कमी आहे, तर GST घ्यायची गरज नाही. GST घेतल्यावर काय जबाबदाऱ्या येतात? दर महिन्याला GST रिटर्न भरावी लागते, वेळेस टॅक्स भरावा लागतो, कंप्लायन्स पाळावी लागते. म्हणूनच मित्रांनो, गरज नसेल तर GST घेऊ नका.
मित्रांनो, GST म्हणजे भीती नाही, पण चुकीच्या सल्ल्यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. योग्य वेळी GST घ्या, योग्य सल्ला घ्या आणि तुमचा व्यवसाय सुरक्षित ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देऊ.